कोण मी? माझा जन्म कसा झाला? पहा, भुकेने जीव कसा व्याकुळ झालाय आणि म्हणूनच ती लागलेली भूक शांत करण्यासाठी निघाले तो पहा माझा.
स्थिर हो, शांत हो.
हे असं कसं? मला लागलेली भूक शांत करण्यासाठी यांच्या चरणांजवळ मी गेले आणि यांचा वरद हस्त मस्तकी येताच मी शांत कसे काय झाले? कोण आहात आपण?
काय होत आता? मी कोण? दैत्यांचा गुरुत्व ज्याने स्वीकारला तोच हा दैत्यगुरु शुक्राचार्य तुझ्या नेत्रासमोर आहे. आणि एवढंच नसून ही व्यक्ती पाहिलीस?
कोण आहे ती व्यक्ती? असे तुम्ही दोन व्यक्ती कोण आहात?
ज्याच्या रक्तापासून तुझा जन्म झालाय, तुझी उत्पत्ती केली आहे, ती तुझी मातृपितृदेवता म्हणजे हिरण्यमय.
हा, पिताश्री.
कोण? धन्य झालो मी, धन्य झालो, यशस्वी भव.
पण सांगा गुरुदेव, माझा जन्म का आणि कशासाठी? मला जन्म देण्याचं कारण समजेल का मला?
कारण एकच आहे, देव दानवांचे आडवारी आहे. आतापर्यंत दानवांना नाश नाश करण्याचं कर्तव्य शक्ती देवतांनी केलंय आणि देवतांचा संहार करण्याच्या उद्देशानं हा तुझ्या पितृदेवता हिरण्यमय निघाला असताना त्याच्या पदरी अपयश प्राप्त झालंय. त्याच्या रक्तातून तुझी निर्मिती मी केली आहे केवळ एकाच गोष्टीसाठी, याच्या पुढे या तुझ्या बापाला तुला सहकार्य करायचं आहे.
मग गुरुदेव, जर का माझ्या बाबांचा कोणी अपमान केला असेल त्या अपमानाचा सूड घेण्यासाठी निघाले. का थांबलात?
थांबिला.
कर्तव्य पूर्ण करता जात असता मला एकाएकी का थांबविलात?
या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक सजीव जीवसृष्टीला नामविधान आहे.
हा,
अर्थात मार्गाने मार्गक्रमण करते वेळी तुला कोणी तुझं नाव विचारलं असेल, काय उत्तर देशील तू?
बरोबर आहे गुरुदेव. प्रत्येक जीव जंतूला, मानवाला, दानवाला नाव आहे, पण अजूनपर्यंत तुम्ही मला नाव ठेवणार नाही. मग सांगा गुरुदेव, असं कोणतं नाव तुम्ही मला ठेवणार आहात?
त्या हिरण्यमयाच्या रक्तापासून तुझी निर्मिती झाली, म्हणून याच्या पुढे या विश्वाच्या ठिकाणी सांगेल तुला रक्ताक्षे, रक्ताक्षे, रक्ताक्षे.
नाही. काय म्हणाला?
या हिरण्यमयाच्या रक्तापासून हिची निर्मिती झाली म्हणून या पुढेही विश्वात हिचं नाव रक्ताक्षी.
मग गुरुदेव, अभिमानाने स्वाभिमानाने सांगेन, जर का कुणी माझं नाव विचारलं असेल तर सांगेन की हर हिरण्यमय यांची कन्या रक्ताक्षी म्हणून सांगेल. मग सांगा गुरुदेव, माझं कर्तव्य कोणतं?
रक्ताक्षे, एवढंच नाही, तुझा जन्म कोणत्या प्रकारे झाला हे तुला मी कथन केलं, पण तुझा मृत्यूंगही मी ठेवणार आहे.
हा, हो, माझा मृत्यांग.
या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक जीव जंतूला मृत्यू ठेवलेलाच आहे, अर्थात तुलाही मृत्यू आहे.
हा, बरोबर आहे. मग सांगा गुरुदेव, असं कोणतं मरण माझं आहे?
आणि तो फार वेगळ्या वेगळ्या प्रकारचा आहे,
आगळा वेगळा वृत्तांत.
तो फक्त तुला माहिती आहे,
म्हणजे त्या मृत्यूचा तुम्ही उलगडा करू शकत नाही.
मुळीच नाही.
मग सांगा गुरुदेव.
अन्य तिसऱ्या व्यक्तीला तुझा मृत्यांग समजता कामा नये.
हा,
याच्यासाठी इकडे
गुरुदेव, तुम्ही माझं मरण मला कथित केलात, पण विश्वाच्या ठिकाणी असं काही होणार नाही आणि रक्ताक्षी काही मरणार नाही.
याचा शेवट व्हायला हवा. हा कित्येक दिवसांनी समोर आलाय, याला असा मारायचा नाही.
पण ही व्यक्ती कोण मला कळेल का?
ही बया कोण?
गुरुदेव, या व्यक्तीची ओळख होईल का?
ही बया, ही बया कोण? मी केव्हा पाहिलं नाही.
ही बया कोण तुला कळणार नाही.
काय सांगतो, हे खरं आहे? ही कोण आहे सांगणार नाही.
कोण? ही माझी कन्या रक्ताशी.
शोभली सर, बापाची कन्या शोभली. नाव काय तुझं ग?
सांगितलं ना त्यांनी.
नारद, इथं बसा, इथं बसा.
अरे ओरडते केव्हा माझा कान फुटला असता. अरे तुम्हाला सहज भेटायला आलं म्हटलं, कुणाचा तरी आवाज येतो, या मार्गाने वळलो मी.
मग
पाहिलं तर तू होतास. म्हटलं बऱ्याच दिवसांनी गाठाभेटी होते, कसं काय चाललंय तुझं?
काय चाललंय?
हो
माझा सारा व्यवस्थित चाललंय.
हो
आता एकच उद्देश आहे माझा.
हो, नमस्कार. इकडे पाहिलंच नाही मी.
इथं कशाला आलाय?
तुम्हाला माहित आहे का, तुम्ही कोण आहेत माझे पाय आता हे तुमचं चाललंय ते कुठल्या राज्यामध्ये नाही. या मार्गाने जात होता, आवाज ऐकला, खाली होतो.
मार्ग बदल आणि दुसऱ्या मार्गाने निघून जा.
का एवढा माझा का राग येतो तुम्हाला?
का राग येतोय
मी तुमच्या बाबतीत काही वाईट घडवलं का?
हिरण्यमय? का राग येतोय याचा?
याला मी सारं कथन करेन, तोपर्यंत तुम्ही आज्ञा द्यावी.
हिरण्यमय, विलंब कशाला? स्वतःच्या कर्तव्यासाठी जा म्हणतोय. विजयी भव.
जाईनच, पण माझं कर्तव्य महत्वाचं आहे आणि ते कर्तव्य कोणतं असेल तर नारद आहे. जे राम राम रावणाचं युद्ध सुरू होत, त्या राम रावणाच्या युद्धात
अरे रे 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 रे.
राम रावणाच्या युद्धात रावणाला काय करण्यासाठी
का अपमान करतेस तू? हा इकडे येऊन मरशील, फुकट मरशील.
त्या रामासहित त्या साऱ्या बळकट सैनिकांचा शेवट करून येत आहोत.
हा, पण पाहिलंच ना देवताने तुझे काय हाल हाल केले. या मुलीचं लग्न वगैरे कर, तिचा सुखाचा संसार बघ आणि नंतर केव्हा तरी दार आहे.
नारद, माझी चिंता करू नकोस, माझी चिंता करू नकोस.
हा,
मला त्या राम सैनिकांचा शेवट करायचा आहे आणि माझ्या मित्र मेघनादाला मला सहाय्य करायचं आहे.
नाही माहित आहे मला.
नव्हे तर माझा मित्र अक्षय कुमार त्यालाही मला सहाय्य करायचं आहे. आणलास आवेशाला जातोय.
अक्षय कुमार आणि मेघनाथ हे तुझे मित्र आज मित्राला सहाय्य करण्यासाठी जात असताना कपटी देवतांनी तुला चर्चा केलं. तो पहा, तुझ्या मित्राचा आत्मा तृप्त सांगतोय, मित्र सूड घे, सूड घे.
नारद काय म्हणतोय?
काय ते?
राम रावण युद्ध संपलं. हे कसं काय? कित्येक दिवस देव सैनिकांसोबत लढत होतो, मग ते राम रावण युद्ध संपलं म्हणताय, मग ते संपलं कसं?
याला सुद्धा कारण आहे रे, सेवन झाला. रावणाचा सेवक झाला, रामराज्य सुरू झालंय.
माझा मित्र मेघनाथ मेला, कुणी मारिला?
तेव्हाच गेला. अरे लक्ष्मण कप्तान त्याचा घात केलाय.
त्या सौमित्रानं मारिला.
हो हो,
माझा मित्र अक्षय कुमार त्याला कुणी मारिला?
त्याने ठार मारिलाय. हा सारा रामसेनेचा कट होता.
राम सेनेनं मारिला.
त्यामध्ये तुझे मित्र गेले रे सारे.
पण मग त्या राम सैनिकांना सहाय्य कुणी केलं?
सख्या हनुमंतान सहाय्य केले. आणि एवढंच नव्हे, अरे ऐक, घरचा भेदी आणि म्हणूनच तुझ्या मित्रांचा सेवक झाला.
घरचा बहिणी
हा विभीषण स्वतःच्या बंधूला सहकार्य न करता अरे त्या रामाला सहकार्य केलं, म्हणून सर्वस्व कुळ त्यांचं नष्ट झालं रे.
विभीषण. नारद,
रावणाचं कुळ संपलंय.
त्या विभीषणानं रामाला सहाय्य केलं, त्या विभीषणाला संपलेलाच नव्हेच तर माझ्या मित्रांचा ज्यानं ज्यानं घात केला त्यांना मी संपवेनच. पण नारद, तुमच्या जाऊन मला एक वचन हवंय.
माझ्याकडनं कोणतरी वचन, कोणती?
होय, तुम्हाला कल्पना आहे ही माझी कन्या आहे. मग नारद, मला एकच सांगा, या विश्वाच्या पठारावर जिथं जिथं जाल तिथं तुम्हाला सवय आहे आग लावण्याची, बॉम्ब मारण्याची.
काय ते? नाही, अलीकडे धंदा सोडला मी.
म्हणूनच एक लक्षात ठेवा, ही माझी कन्या आहे, हे गुह्य कुणालाही कळता कामा नये.
काय? नाही, तसं कुणाला सांगणार नाही. विचारलं तर मग रागवतोस का? आता विचारलं तर
विचारलं तरी सांगितलं जाणार नाही, असं वचन हवंय.
हे केव्हा सांगणार तो तू? हे केव्हा सांगणार?
नारद, लक्षात ठेवा, तुमच्यावर माझा भरोसा नाही म्हणून शब्दबंधनात तुम्हाला अडकिवतोय.
काय ते? काय ते? काय रे?
ज्या श्रीहरी विष्णूचा तुम्ही नामस्मरण करता त्या श्रीहरी विष्णूची शपथ आहे माझी कन्या कोण आहे?
हा,
ही माझी कन्या किंवा कोण आहे हे कुणालाही कळता कामा नये.
तुमचं नातं, हे नातं कुणाला सांगायचं नाही. माझ्या नारायणाचे, माझ्या श्रीहरीचे शपथ घातलीस तू, याची वाच्यता निश्चितच घडणार नाही. पण इथं काय घडलं हे मात्र एक निश्चितच इतरांना सांगेन मी. फक्त नातं गुह्य राहील.
होय ना?
चालेल?
मग तुझ्या रावणाचा सर्वनाश केला, त्याला शेवट करण्यानंतर बाबा तुझ्या मनात काही शंका निर्माण झाली आहे. काय म्हणायचंय तुला?
ते काय असेल तर सांग, बाप पूर्ण करणार आहे.
बाबा, मला तुम्ही जन्म देऊन तुम्ही नावही मला ठेविलात,
बाप आहे तो.
हा?
पण बाबा मला या विश्वात ओळख निर्माण करायची आहे आणि ती सुद्धा तुम्हाला सहाय्य करून, आणि एवढंच माझं कर्तव्य पूर्ण करायला हवं तुम्ही.
केला जाईल. तुझं सहाय्य मला हवंय, पण अजूनही तुझी काही इच्छा असेल तर सांग तुझ्या पित्याला. काय इच्छा आहे तुझी?
ओळख, मला ओळख निर्माण करायची आहे.
ती कशी?
एकच, मला आतापर्यंत रक्ताक्षी म्हणून सांगून सर्वजण ओळखतील, पण रक्ताक्षी म्हणून सांगितल्यानंतर बरेच जण माझ्यावर संशय घेतील. मग याच्या पुढे मी काय करू ते सांगा.
एकच पण लक्षात घे, बाल्यावस्थेत नसून तारुण्यावस्थेत तू जन्माला आलीस.
होय बाबा.
आता ते बालपण तुला मिळालं नाही म्हणून तुला काय हवंय?
आणि बालपणाची सवय मला सुद्धा नाही,
नाही, आईचं सुख तुला मिळालेलं नाही, बरोबर आहे.
आईचं सुख मुळीच मिळालेलं नाही.
बिचारी हो,
मग बाबा, या तारुण्य अवस्थेत मी जन्माला आले आणि म्हणूनच माझी एकच इच्छा.
काय
<laughs> बाबा, एकच इच्छा, तळपायाची आग जाऊन मस्तकाला
अशी कोणती?
काय वाटते कोण जाणे.
भिडते, अंगाची लाही लाही होते. बालपण म्हटल्याच्या नंतर जे कोण लहान बाळ असेल तो तो कोवळा पोरगा असेल, त्या कोवळ्या पोराचं रक्त कसं पिढ्या पिऊन सारखं वाटतंय मला. त्या कोवळ्या पोराचं रक्त घटा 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 करून प्राशन करावं असं वाटतंय, आणि तरच माझा देह शांत होणार.
शेवटी जातीवर गेली बिचारी.
रक्ताक्षी, तुझी एवढीच इच्छा पूर्ण केली जाईल. कोळी हरबापा तुझ्या सोबत सुपूर्द केली जातील, पण मला तुझं सहाय्य हवंय. त्यासाठी सर्व
गुरुदेव नारदमुनी, आई बापाचा अभिमान आहे
लंकेत आणि अयोध्येमध्ये जाणार आहे, लक्षात ठेव.
आणि माझ्या घराण्याचा सुद्धा अभिमान आहे. म्हणूनच आई बापाची इच्छा पूर्ण करण्यासाठी, घराण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलगा म्हणूनच जन्म घ्यायला हवा असं काही नाही.
बरोबर, घराण्याचं नाव मोठं.
एखादी कन्या सुद्धा आपल्या आई बापासाठी, आपल्या घराण्यासाठी वाटेल ते करू शकते.
बरोबर.
आणि तेच मला या विश्वाच्या ठिकाणी पटवून द्यायचंय. म्हणूनच तुमचा आशीर्वाद घेऊन मी लंकाशी
आहा!
ए नारदा!